सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचे पडघम वाजले असून 20 डिसेंबरपासून प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
महाराष्ट्र राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण आयुक्तांच्या मान्यतेनं राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण महाराष्ट्र राज्याचे सचिव अशोक गाडे यांनी या संदर्भात आदेश काढले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी आवश्यक असणारी प्राथमिक मतदार यादी दिनांक 1 डिसेंबर या अर्हता दिनांकावर तयार करावी असंही या आदेशात म्हटलं आहे. संपूर्ण मतदार यादी कार्यक्रम प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावा असेही आदेश देण्यात आले आहेत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची मुदत ही 15 जुलै 2023 रोजी संपली होती. मात्र शासनानं विद्यमान संचालक मंडळाला 6 महिन्यांची मुदतवाढ दिली. अर्थात 14 जानेवारी 2024 पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली. मुदतवाढ संपत आल्यानं आता बाजार समितीच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळं आता राजकीय हालचालींना मोठ्या प्रमाणात वेग येणार असून गेल्यावेळी झालेल्या नाट्यमय राजकीय घडामोडी पाहता यंदाच्या राजकीय डावपेचांकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजार समिती म्हणून ओळखली जाते. मोठा नावलौकिक या बाजार समितीचा असून या बाजार समितीची निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते. दरम्यान दिनांक 29 डिसेंबर ते 4 जानेवारी या कालावधीत बाजार समिती सचिवांनी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणं, 5 जानेवारी रोजी जिल्हा निवडणूक अधिकारी कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याकडे ती सादर करणं, 8 जानेवारी 2024 रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणं, 17 जानेवारीपर्यंत यावर आक्षेप तथा हरकती मागवणं, 26 जानेवारीपर्यंत प्राप्त आक्षेप हरकती यावर निर्णय घेणं आणि 31 जानेवारी 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणं असा संभाव्य मतदार यादी कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. यामुळं आता बाजार समितीवर वर्चस्व ठेवण्यासाठी रस्सीखेच सुरू होणार असून सध्या महाराष्ट्रात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचं महायुतीचं सरकार असल्यानं नेमके काय राजकीय डावपेच आखले जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.